खाली मान.
दिल्ली बॉडी सोडा एकदम.
घाबरू नका, रिलॅक्स.
अरे काय पेशंट आहे.
नाही.
मांडी घालून बसा. दुखतं कुठं जास्त आता? की दुखतंय बघा.
नाही, आता नाही.
हं? बघा ना, मगाशी दुखत होता ना, कुठे गेला?
आता नाही. नॉर्मल थोडंसं, पण एवढं नाही दुखत.
पन्नास साठ टक्के तर कमी झालं असेल.
तो नाही.
तीन दिवसात तर सगळं गायब. आणि बेल्ट लावलेला
नाही, एअरबॅग.
ऑटोमॅटिक
नाही नाही
गाडीचा
तीन
हो ना?
मागचा त्याचा लोखंडी आला त्याच्यामुळे.
बस. हे इथं दुखतंय, हे इथं दुखतंय आणि इकडे काही दुखत नाही.
हा. हो. हो. होय.
इकडे दुखतंय, हे नस इकडे दुखतंय आणि
हा. हा.
थोडी कळत डोकं दुखतंय.
हे अर्ध डोकं दुखतंय तुमचं. आणि ही जी छाती आहे इथे, इकडे दुखतंय आणि इकडे मी दाबलं तर अजिबात दुखणार नाही.
हा.
उठा आता, उठून बसा.
म्हणजे ॲक्सिडेंट
किती दिवस झाले ऍक्सिडेंट? तीन महिने झाले. सारखं इकडे, हां, इकडे सर का असं माणसं.
दोन महिने
हां, आता मी काय सांगतो व्यवस्थित आहे का? आता डॉक्टरने तुम्हाला काय सांगितलं ते सांगा मला.
डॉक्टरने काय सांगितलं होतं, इथे ना नॉर्मल क्रॅक.
हां.
मग त्याच्यानंतर त्याच्यावर प्लास्टर केलं.
ओके.
मग तो एक महिना ठेवलं का?
हां हां.
एक महिना ठेवल्यानंतर आहे ना, मग नंतर त्याच्यानंतर बाईक चालवायला लागलो.
हम्म.
मग त्याच्यानंतर काय झालं, असं वेट वगैरे उचललं तर असा वीस बनवत होतो
स्विच
हम्म. ओके, पण आता काय त्रास होतोय?
एका ठिकाणी.
इथं इथं आणि
हम्म. आणि डॉक्टरने आता काय सांगितलं?
नाही,
ऑपरेशन
गेलोच नाही.
गेला नाही.
नाही, पण तुम्ही बोलले ना काय टाकायला
ते म्हणे रोप टाकावं लागेल म्हणे.
त्यावेळेस बोलले होते.
ओके.
त्यावेळेस बोललो ते मला.
हां हां.
त्यावेळेस बोललो होतो. मग आज जाणार होता तो, तर त्याला म्हटलं आज इकडे जाऊ.
ओके. पण मग काही फरकच नाही अजून. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या मानेमध्ये ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला आहे तर इथे तुमचं क्रॅक होतो, बरोबर?
हा.
पण ज्यावेळेस पडले ना, तो हाताला ध- दणका बसला, तो झटका इथपर्यंत गेला.
नाही नाही, एअरबॅग फुटल्या ना डायरेक्ट.
हा, तो इथं झटका बसल्यामुळे इथं तुमच्या सी फोर फाय सिक्स मध्ये गॅप पडला. वरची खाली सरकले, पण त्याच्यातलं जे कार्टिलेज असतं, गादी असते, ते आता फाटून बरीच बाहेर आली. म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला आणि या हाताला, पूर्ण पंजाला होतं. म्हणून मानेपासून तुमचा डावा हात दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात. मान मोडीशी वाटते, मानेला झटका देतात आता खट खट. हात डोक्यावर ठेवलं की बरं वाटतं, खाली ठेवलं की कळ लागते.
हा.
आणि तुम्ही डाव्या कुशीवर झोपली की बरं वाटतं, पण त्याच्यावर झोपल्यानंतर अजून मुंग्या येणार, कळ लागणार, बधीर पडणार.
हम्म.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. प्रॉब्लेम इथे काहीच नाही, पण ही जर नस तुमची अजून तुमची तीन ते सहा महिने नस बंद राहिली, कमी असली तर कमी दाबात ब्लड सर्क्युलेशन झालं, हात पूर्ण सुकून जाईल, पूर्ण सुकून जाईल. प्रमाण जर जास्त असेल, थर्ड स्टेजच्या रेंजमध्ये असेल. आता याला तीन दिवसानंतर फरक जाणे, दहा दिवसात कव्हर होईल. जर मला तीन दिवसाच्या रिझल्ट नाही भेटला, याला एल एस सर्वायकल स्पाईनचा एम आर आय करणं गरजेचं असतं.
जर थर्ड स्टेजपेक्षा जास्त असेल तर मग पुढे सांगितलं तर काय करायचं, पण थर्ड स्टेजच्या आत असेल तर सगळ्या गोष्टी रिकवर होतात. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल, दहा दिवसाची प्रोसेस असेल. पण याला काही इथून पुढे नियम आहे, आयुष्यभर लक्षात ठेवा. इथून पुढे उशा दोन दोन घेणं, मान मोडणं चालणार नाही. पातळ उशी रेग्युलरच घ्यायची. पुढचे तीन ते सहा महिने डाव्या कुशीवर झोपणं बंद करा. मानेला झटका बसेल असं काही गोष्ट करणं बंद करा. उठताना बसताना डावा हात खाली टेकवायचा नाही, जो हात दुखतो. दुसरं, आंबट वातळ गॅस ॲसिड ते पित्त होईल अशा गोष्टी थोडे दिवस बंद ठेवा, समजलं. दुसरं, लिमिटपेक्षा जास्त या हाताने पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं, म्हणजे ह्या हाताने वजन उचलणं बंद करा. ठीक आहे. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. हा प्रॉब्लेम सर्वायकल स्पाईनच्या एम आर आयमध्ये दिसतो, पण फॉल्ट इथं काहीच नाही. ही बोट सुकून चाललंय तुमचं, ही नस बंद आहे. हे बाई लागले का? आणि तुम्ही बसले याचं एक्सरा काढून हे करून ते करून ऑपरेशन करून, याचा प्रॉब्लेम काहीच नाही. पण ही जर नस बंद असली तुमचं एकूण एक पार्ट डॅमेज होऊन जाईल आणि याला तुम्हाला नंतर डॉक्टर म्हटलं ऑपरेशन करा. समजलं? झोपा पालथं. हम्म. केलं. आणि हे ना तुमचं बोट दुखतं तर तुम्ही असं बोटाला चाळा करता किंवा बोट मोडूशी वाटतं मोडतं असं काहीतरी करता का?
नाही नाही केलं नाही मी, पण वाटतं
हा हा हात खाली, त्याच्याने हे वाढवा होता तो पण हात खाली माझ्याकडे तो ना. बस, relax, body loose, relax, relax. Accident कधी झाला?
मागचा त्याचा त्याच्यामुळे
पण मग बेल्ट बेल्ट लावलेला?
हा, सीट बेल्ट होता.
मागे त्याने ना असं मागच्या असं धरले ना.
कोणची गाडी होती मागं?
नाही, जाऊन ठोकून
रात्री झाला होता. झोप लागली? झोप झोपत
झोपत नव्हतो मी, जागे होतो.
ड्रायव्हर ड्रायव्हर.
हा. अविनाश पाय बघा. वरती माणूस ना खाली मान,
दिल्ली बॉडी सोडायला.
घाबरू नका, रिलॅक्स.
अरे काय पेशंट आहे.
पालथं झोप, पालथं झोप. दोन्ही डोकं इकडे करा, पाय इकडे.
आणि आजपर्यंत जे मी सांगितलं कोणी सांगितलंच नसेल.
नाही.
बस असं करा. मांडी घालून बसा. दुखतं कुठं जास्त आता? की दुखतंय बघा.
नाही, आता नाही.
हं? बघा ना, मगाशी दुखत होता ना, कुठे गेला?
नाही, आता नाही. नॉर्मल थोडंसं, पण एवढं नाही दुखत.
पन्नास साठ टक्के तर कमी झालं असेल. तीन दिवसात तर सगळं गायब होईल. थोडं घाबरू नका. हं. मान.